नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी विषय राज्यशास्त्र प्रकरण चौथे समकालीन भारत शांतता, स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास swadhyay, प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न, उपक्रम आणि गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे, अ दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, विविधतेत एकता हे महत्त्वपूर्ण भारतीय मूल्य याच्याशी निगडीत आहे. पर्याय अ पंचायती राज, ब राष्ट्रीय एकात्मता, क राष्ट्र ही संकल्पना आणि ड मेल्टिंग पॉट ही संकल्पना. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब राष्ट्रीय एकात्मता. विविधतेत एकता हे महत्त्वपूर्ण भारतीय मूल्य राष्ट्रीय एकात्मता याच्याशी निगडीत आहे. दुसरं विधान आहे, चारू मुजुमदार यांच्याशी निगडीत आहेत. पर्याय अ JKLF, ब नक्षलवादी चळवळ, क हिजबुल मुजाहिद्दीन, ड आसाम तेलकोंडी. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब नक्षलवादी चळवळ. चारू मुजुमदार नक्षलवादी चळवळीशी निगडीत आहेत. प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. त्यामध्ये पहिले आहे जवाहरलाल नेहरू, त्यासमोर आहे डिस्कवरी ऑफ इंडिया. दुसरा आहे तमिळ लोकांच्या हक्कांसाठी लढा, त्यासमोर आहे LTTE आणि तिसरा आहे राष्ट्रीय एकात्मता परिषद, त्यासमोर आहे कलम 370. उत्तर यामध्ये चुकीची जोडी आहे राष्ट्रीय एकात्मता परिषद कलम 370 आणि दुरुस्त केलेली जोडी राहील राष्ट्रीय एकात्मता परिषद, त्यासमोर आपल्याला लिहायचं आहे 1961. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा अ गटात न बसणारा शब्द ओळखा. त्यासाठी शब्दांचा गट दिला आहे दहशतवाद, नक्षलवाद, राष्ट्रवाद, उग्रवाद.
उत्तर आहे राष्ट्रवाद, कारण अतिरेकी मार्गाचे समर्थन करीत नाही. बाकीचे जे दहशतवाद आहे, नक्षलवाद आहे, ते काय करते तर अतिरेकी मार्गाचे समर्थन करतात, म्हणून राष्ट्रवाद हा वेगळा शब्द आहे. त्यानंतर प्रश्न दुसऱ्यामध्ये ब आहे, दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. त्यामध्ये पहिला आहे, समाजात भीती, घबराट, धास्ती निर्माण करण्यासाठी हिंसाचाराचा केलेला वापर, त्याला काय म्हणतात? तर उत्तर त्याला दहशतवाद असे म्हणतात. समर्पक संकल्पना येईल दहशतवाद. दुसरा आहे, लोकांचा राज्याच्या निर्णय प्रक्रियेतील सहभाग, त्यासाठी समर्पक संकल्पना राहील सहभागयुक्त लोकशाही. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा अ, संकल्पना चित्र पूर्ण करा. त्यासाठी प्रश्न दिला आहे, राष्ट्रीय एकात्मतेची मूल्ये. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात व्यवस्थित लिहायचे आहेत. या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मतेची एकूण 7 मूल्ये आपल्याला लिहायची आहेत, तर ती पुढीलप्रमाणे आहेत. समानता, सामाजिक, राजकीय, आर्थिक न्याय, धर्मनिरपेक्षता, बंधुत्व जोपासणे, राष्ट्राप्रती निष्ठा, विविधतेत एकता, समान नागरिकत्व. प्रश्न तिसऱ्यामध्ये ब आहे, खालील विधाने चूक की बरोबर सकारण स्पष्ट करा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी आणि समाज परिवर्तनासाठी लोकशाही आवश्यक आहे. उत्तर, वरील विधान बरोबर आहे, कारण लोकशाहीमुळे देशातील सर्व घटकांना राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळते. तसेच शांततापूर्ण आणि घटनात्मक मार्गाने समाज परिवर्तन घडवून आणणे हे केवळ लोकशाहीतच घडून येते, म्हणून हे विधान बरोबर आहे. दुसरं विधान आहे, भारतीय स्वातंत्र्य चळवळ राष्ट्रीय एकात्मतेस पोषक ठरली. उत्तर, वरील विधान बरोबर आहे, कारण परकीय राजवटीपासून स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी सर्व भारतीय एकत्र आले ही भावना राष्ट्रीय एकात्मतेस पोषक आहे. प्रश्न चौथा, सहसंबंध स्पष्ट करा. त्यासाठी प्रश्न दिला आहे, राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता. उत्तर, राष्ट्रीय एकता म्हणजे विविध भाषिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि जातीय भेद असूनही देशातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन एकजुटीने आणि एकात्मतेने राष्ट्राच्या विकासासाठी कार्य करणे. यामध्ये सर्व नागरिकांना समान अधिकार, कर्तव्य आणि संधी मिळवून एक सर्वसमावेशक समाज तयार करणे याचा समावेश होतो. प्रादेशिक अस्मिता म्हणजे एक राज्य किंवा प्रदेशाची स्वतःची सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि भौगोलिक ओळख आणि त्याच्या लोकांची त्यासंबंधी असलेली भावना. यामध्ये प्रादेशिक अधिकार, स्वायत्तता आणि विविध प्रादेशिक गोष्टींची ओळख ठेवणे याचा समावेश होतो. सहसंबंध.
त्यामध्ये पहिला मुद्दा आहे सामान्य ध्येय. राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता यांचं उद्दिष्ट एकच आहे, राष्ट्राचा सर्वांगीण विकास. जरी प्रत्येक प्रदेशाची स्वतंत्र ओळख असली तरी ती राष्ट्रीय एकतेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. समन्वय आणि समज. राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता यामध्ये सामंजस्य आवश्यक आहे. प्रादेशिक अस्मिता असलेल्या लोकांना राष्ट्रीय एकतेला विरोध न करता त्यांचा स्थानिक सांस्कृतिक वारसा आणि ओळख मान्य करणे गरजेचे आहे. सांस्कृतिक विविधता. भारतासारख्या बहुसांस्कृतिक देशात राष्ट्रीय एकता प्रादेशिक अस्मितांमध्ये विविधता असतानाही ती एकसंध ठेवायला महत्त्वाची आहे. अशा प्रकारे राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता यामधील आपल्याला सहसंबंध स्पष्ट करता येतो. यानंतर प्रश्न पाचवा, तुमचे मत नोंदवा. त्यामध्ये प्रश्न दिला आहे, शांतता, स्थैर्य यांची राष्ट्राच्या प्रगतीसाठी गरज असते. उत्तर, हो, शांतता आणि स्थैर्य यांची राष्ट्राच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. एक राष्ट्र जिथे शांतता आहे तेथे लोकांना त्यांच्या जीवनात सुरक्षतेचा, समानतेचा आणि न्यायाचा अनुभव होतो. शासकीय व्यवस्था आणि धोरणे प्रभावीपणे कार्यरत राहण्यासाठी आणि सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी स्थैर्य आवश्यक आहे. तर शांततेचे महत्त्व. शांततेत राष्ट्राची एकात्मता आणि समृद्धी साधता येते. विविध समुदायांमधील संवाद, समज आणि सहकार्य वाढवते. आर्थिक क्षेत्रात आशावाद वाढवतो, ज्यामुळे गुंतवणूक आणि व्यापार वाढतो. त्यानंतर आहे स्थैर्याचे महत्त्व. शासन स्थिर असल्याने धोरणे आणि कार्यक्रम अधिक परिणामकारक ठरतात. रोजगार, शिक्षण, आरोग्य आणि अन्य मूलभूत सेवांची सुलभता वाढते. लोकांचा विश्वास वाढतो किंवा त्यांचं भविष्य सुरक्षित आहे याची खात्री पटते. शांतता आणि स्थैर्य एकमेकांच्या पूरक आहेत. त्यांच्या अभावी अस्थिरता निर्माण होऊ शकते, जी प्रगतीच्या मार्गात अडथळा ठरते. राष्ट्राच्या दीर्घकालीन आणि स्थिर विकासासाठी या दोन्ही गोष्टी अत्यावश्यक आहेत. अशा प्रकारे आपण प्रश्न पाचवा पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न सहावा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, भारतातील डाव्यांचा उग्रवाद म्हणजे काय? उत्तर, नक्षलवादी चळवळ ही माओवादी चळवळ अथवा डाव्यांची उग्रवादी चळवळ म्हणूनही ओळखली जाते. तिला शेतमजूर, दलित आणि आदिवासी लोकांचे समर्थन आहे. ही चळवळ शहरी भागात विशेषतः कामगार वर्गात पसरली आहे, जिथे अन्याय, शोषण, दमन आणि राज्याकडून दुर्लक्षिले गेल्याची भावना असते, तेथे ही चळवळ यशस्वी होते. या चळवळीचा प्रसार बिहार, झारखंड, छत्तीसगड, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या राज्यात झाला. सन 2004मध्ये वेगवेगळ्या नक्षलवादी गटांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी या पक्षाची स्थापना केली.
कार्ल मार्क्स, लेनिन आणि माओ त्से तुंग यांच्या वैचारिक बैठकीच्या आधारे कार्य करणारी ही जहाल उग्रवादी संघटना आहे. सशस्त्र बंडाच्या मार्गाने लोकशाही शासन उलथवून पाडण्यासाठी या संघटना प्रयत्नशील असल्याने त्यांना दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात आले असून त्यांच्या कारवायांना प्रतिबंध करण्यात आले आहे. दुसरा प्रश्न आहे, जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद स्पष्ट करा. उत्तर, अमानुल्ला खान यांनी 1965 साली पाकव्याप्त काश्मीरमध्ये प्लेबिस्किट फ्रंट हा लष्करी गट स्थापन केला. 1977 साली त्याचे नामकरण जम्मू काश्मीर लायब्रेशन फ्रंट असे करण्यात आले. ही दहशतवादी संघटना आझादीसाठी हिंसाचाराचा अवलंब करते. या गटास सहाय्य करण्यासाठी पाकिस्तानने हिजबुल मुजाहिद्दीन या संघटनेच्या दहशतवाद्यांना भारतात पाठवले. त्यातून आझादीचा लढा हा प्लॅन इस्लामिक लढा बनला. पाकिस्तानातील ISI ही सरकारी यंत्रणा दहशतवाद्यांना लष्करी रसद व आर्थिक पाठबळ पुरवते. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हिंसाचार वाढला असून राजकीय अस्थैर्य निर्माण झाले आहे. भारतीय सैन्याद्वारा या सीमापाराच्या दहशतवादाला चोख उत्तर दिले जात आहे. अशा प्रकारे आपण swadhyay मध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आपण प्रकरणामध्ये जे काही उपप्रश्न दिले आहेत, शोधा पाहू, चर्चा करा, माहीत आहे का तुम्हाला, यावर आधारित प्रश्नांची उत्तरे सुद्धा पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 37 वर चर्चा करा यावर आधारित प्रश्न दिला आहे. भारताचे वर्णन मेल्टिंग पॉट किंवा सॅलड बाउल कसे कराल? उत्तर, भारताचे वर्णन मेल्टिंग पॉट आणि सॅलड बाउल या दोन्ही संकल्पनानुसार वेगवेगळ्या प्रकारे करता येते. मेल्टिंग पॉट या संकल्पनेनुसार विविध संस्कृती, भाषा, धर्म आणि प्रथा एकत्र मिसळून एकसंध राष्ट्र निर्माण होतो. भारतात विविधतेत एकता आहे. अनेक जाती, धर्म, भाषा असूनही सर्व लोक एक भारतीय म्हणून ओळखले जातात. त्यामुळे काही अंशी भारताला मेल्टिंग पॉट म्हणता येते. दुसरा आहे सॅलड बाउल. या संकल्पनेत प्रत्येक घटक स्वतंत्र ओळख टिकवून ठेवतो पण एकत्र राहतो. जसे सॅलडमध्ये वेगवेगळ्या वस्तू स्वतंत्र असतात पण एकत्र स्वादिष्ट लागतात. भारतात प्रत्येक राज्याची, धर्माची, भाषेची स्वतंत्र ओळख आणि संस्कृती टिकून आहे. म्हणून भारताला सॅलड बाउल म्हणणे अधिक योग्य वाटते, कारण येथे विविधता जपली जाते आणि साजरीही केली जाते.
भारत हा मेल्टिंग पॉट आणि सॅलड बाउल या दोन्ही संकल्पनांचा सुंदर समतोल आहे. एकीकडे एकता आहे तर दुसरीकडे विविधतेत समजूत व सन्मान आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 39वर शोधा पाहू यावर आधारित प्रश्न दिला आहे. भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्ये कोणती? उत्तर, भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य अनुच्छेद 51A अंतर्गत दिली आहेत. थोडक्यात ही खालीलप्रमाणे आहेत. संविधानाचा सन्मान व पालन करणे, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीता यांचा सन्मान करणे, स्वातंत्र्य संग्रामातील आदर्शांचा सन्मान करणे, देशाची एकता व अखंडता टिकवणे, संरक्षणासाठी तयार राहणे, सामाजिक सौहार्द जपणे, स्त्रिया यांचा मान राखणे, पर्यावरण आणि सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे, वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणे, वैयक्तिक व सामूहिक प्रगतीसाठी प्रयत्न करणे, मुलांना शिक्षण देणे 6 ते 14 वयोगटातील. अशा प्रकारे एकूण मूलभूत कर्तव्य 11 आहेत. 51A नुसार आपण ही मूलभूत कर्तव्ये लिहिली आहेत. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 41वर शोधा आणि त्यावर चर्चा करा. प्रश्न दिला आहे, खालील घटनांचा तपशील मिळवा आणि त्यावर वर्गामध्ये चर्चा करा. मुद्दे आहेत आसाममधील तेलकोंडी 1980 आणि राजीव गांधी यांची हत्या 1991. उत्तर पहिले आहे आसाममधील तेलकोंडी 1980. तपशील 1980मध्ये ऑल आसाम स्टुडंट्स युनियन म्हणजे AASU ने विदेशी घुसखोरीविरुद्ध आंदोलने केली. या आंदोलनाचा एक भाग म्हणून तेल उत्पादन रोखण्याची मोहीम राबवली गेली. डिगबोई, नुमालीगड यासारख्या भागातील तेल कंपन्यांवर याचा परिणाम झाला. केंद्र सरकारने आंदोलन मोडून काढण्यासाठी सैन्याचा वापर केला. यामध्ये चर्चेचे मुद्दे बघा, या मुद्द्यांवर तुम्ही अधिक चर्चा करायची आहे. आंदोलनाचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम, विद्यार्थ्यांची राजकारणात भूमिका, तेल संपत्तीचे महत्त्व आणि प्रशासनाचे. दुसरा आहे राजीव गांधी यांची हत्या 1991. तपशील 21 मे 1991 रोजी तामिळनाडूमधील श्रीपेरबंदूर येथे प्रचार सभेदरम्यान आत्मघातकी बॉम्बस्फोट झाला. लिट्टे म्हणजे LTTE या श्रीलंकेतील तमिळ दहशतवादी संघटनेने ही हत्या केली. राजीव गांधी हे भारताचे माजी पंतप्रधान होते. चर्चेचे मुद्दे आहेत दहशतवादाचा धोका आणि राजकीय नेत्यांची सुरक्षा, भारत श्रीलंका संबंध, राजीव गांधीचे योगदान व त्यांचा वारसा यावर अधिक चर्चा करायची आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 39वर हे करून पहा यावर आधारित प्रश्न आहे. जवाहरलाल नेहरू यांच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकातील भारताचा शोध या तिसऱ्या प्रकरणातील भारतमाता हा भाग वाचा व त्यावर चर्चा करा.
उत्तर, पुस्तक डिस्कवरी ऑफ इंडिया, लेखक पंडित जवाहरलाल नेहरू, प्रकरण तिसरे भारताचा शोध आणि भाग भारतमाता. थोडक्यात सारांश आणि चर्चा आपण यावर करूया. भारतमाता या भागात नेहरूंनी भारताची ओळख केवळ भौगोलिक सीमांत यामध्ये अडकवलेली नाही, तर तिला जिवंत संकल्पना म्हणून मांडले आहे. भारतमातेचा उल्लेख करताना ते सांगतात की देश म्हणजे केवळ पर्वत, नद्या वा भूभाग नव्हे, तर तो जनतेचा आत्मा आहे. जेव्हा लोक भारत माता की जय म्हणतात तेव्हा त्यांचा उद्देश मातृभूमीच्या प्रतीकाच्या मागे असलेल्या जनतेच्या संघर्षांचे, वेदनांचे व स्वप्नांचे स्मरण असते. भारतमाता म्हणजे कोट्यावधी भारतीयांचे जीवन, त्यांचा इतिहास, संस्कृती आणि आशा. नेहरू यांना सुरुवातीला भारतमाता ही संकल्पना गोंधळात टाकणारी वाटली होती, पण नंतर त्यांनी समजून घेतले की ही संकल्पना राष्ट्राच्या आत्म्याशी जोडलेली आहे. त्यांच्या मते ही एकतेची भावना निर्माण करणारी आणि स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा देणारी शक्ती होती. त्यामधील मुख्य मुद्दे आहेत: भारतमाता म्हणजे भारतातील सामान्य जनतेचे प्रतीक. देश म्हणजे भूगोल नव्हे तर लोकांचा आत्मा. एकतेचे आणि देशभक्तीचे प्रतीक. नेहरूंच्या दृष्टीने भारत ही जिवंत संवेदनशील संकल्पना. अशा प्रकारे आपण प्रकरणामध्ये दिलेल्या सर्व उपप्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आपण उपक्रमाचा देखील सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम 370मध्ये झालेल्या बदलांची माहिती गोळा करा. उत्तर, प्रस्तावना. भारतीय संविधानातील कलम 370 हे जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष दर्जा देणारे एक महत्त्वपूर्ण कलम होते. हे कलम 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताच्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीय संविधानात समाविष्ट करण्यात आले होते. कलम 370चे स्वरूप. कलम 370 भारतीय संविधानाच्या अनुच्छेदांमध्ये एक असाधारण तरतूद आहे, जी विशेषपणे जम्मू आणि काश्मीर राज्याच्या स्वायत्ततेसाठी होती. या कलमाच्या आधारे जम्मू आणि काश्मीर राज्याला केंद्र सरकारच्या नियंत्रणापासून स्वतंत्रपणे काही क्षेत्रांमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार होता. कलम 370मध्ये बदल. 5 ऑगस्ट 2019. 5 ऑगस्ट 2019 रोजी भारत सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला, ज्यामध्ये जम्मू आणि काश्मीरच्या विशेष दर्जाला निरस्त करण्याची घोषणा केली. या बदलामुळे जम्मू आणि काश्मीर राज्याच्या राज्यघटनेतील कलम 370 पूर्णपणे निष्क्रिय झाले. प्रमुख बदलांचे मुद्दे आहेत: जम्मू आणि काश्मीरचे विभाजन. जम्मू आणि काश्मीर राज्याचे विभाजन करून दोन केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आले. जम्मू आणि काश्मीर, ज्याचा स्वतंत्र विधानसभा असेल. लडाख, जो केंद्रशासित प्रदेश म्हणून राहील आणि त्याचा स्वतंत्र विधानसभा.
नाही. आपण त्यालाच असं म्हणू शकतो की ज्याला विधिमंडळ नाही. विशेष दर्जाची समाप्ती. कलम 370 अंतर्गत जम्मू आणि काश्मीरचा जे विशेष अधिकार आणि स्वायत्तता होते ती समाप्त झाली. त्यानुसार जम्मू आणि काश्मीरवर भारतीय संविधानाचे सर्व कलमे लागू होऊ लागली. जमीन आणि संपत्तीचे कायद्यात बदल. पूर्वी जम्मू आणि काश्मीर राज्यात गैरस्थानिक व्यक्तींना जमीन खरेदी करण्याची परवानगी नव्हती. या निर्णयानंतर भारतीय नागरिकांना येथे जमीन खरेदी करण्याचा अधिकार मिळाला. राज्य शासन आणि निवडणुका. जम्मू आणि काश्मीर विधानसभेतील अधिकार केंद्र सरकारकडे गेले. निवडणुकीच्या प्रक्रियेत बदल करण्यात आले आणि विधानसभेची कामकाज प्रणाली देखील केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली असणार आहे. आवश्यक सुधारणा. केंद्र सरकारने जम्मू आणि काश्मीरमध्ये लागू होणाऱ्या अनेक केंद्रीय कायद्यांमध्ये बदल करणे सुरू केले. यामध्ये गुन्हेगारी कायदे, आर्थिक विकास, उद्योग धोरणे इत्यादी समाविष्ट आहेत. कलम 370ची समाप्ती याचे परिणाम. राज्याचा दर्जा. जम्मू आणि काश्मीरच्या विशेष राज्याचा दर्जा संपला. भारतीय संविधानाचा पूर्णपणे लागू होणे. कलम 370 हटवल्यानंतर भारत सरकारचे सर्व कायदे आणि धोरणे जम्मू आणि काश्मीरमध्ये लागू होऊ लागले. जम्मू आणि काश्मीरचे संघाशी एकात्मीकरण. 1947च्या वेळी जम्मू आणि काश्मीरचा भारताशी विलीन होण्याचा मार्ग मोकळा झाला, परंतु कलम 370 त्यास एक प्रकारे अवरोध आणत होते. यामुळे जम्मू आणि काश्मीरमध्ये एक ऐतिहासिक बदल घडला आणि भारताच्या एकात्मतेत एक नवा अध्याय जोडला गेला. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा सविस्तर अभ्यास केला आहे. अशा प्रकारे आपण वर्ग 12वी विषय राज्यशास्त्र प्रकरण चौथे समकालीन भारत शांतता स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने या प्रकरणाचा संपूर्ण swadhyay, प्रकरणामध्ये दिलेले सर्व उपप्रश्न, उपक्रम, गृहपाठ या ठिकाणी अभ्यासला आहे. गृहपाठामध्ये दिलेल्या प्रश्नाचा सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहून पाठवायचे आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.